श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हस्तरेषेमधलाच एक विषय म्हणजे असा घेणार आहोत की ही नखं जी आहेत आपली ती वाढवा वाढवतात भरपूर लोकं, तर ते वाढवणं योग्य आहे की अयोग्य आहे? ही नखं वाढवणं आपल्याला त्रासदायक तर नाहीत ना? ते कसं? तर सगळ्यात पहिलं आपण जर हे बघितलं की नखं वाढवल्याने त्याच्यात घाण जाते आणि आपली तब्येत खराब होऊ शकते वगैरे, हे सगळं झालंच. पण ह्या नखांवर शनी महाराजांचा अंमल आहे आणि श कुठल्याही गोष्टीचं आपण अतिरेक जेव्हा करतो तेव्हा नक्कीच आपल्याला त्याचा त्रास होतो. तर नखं जेव्हा आपण वाढवतो तर त्यावेळेस आपण शनीचं ताकद वाढवत असतो आणि मग ती ताकद आपल्याला पाव म्हणजे गरजेची आहे का? कारण की आपल्या कुंडलीत जर शनी चांगले उच्चेचे असतील किंवा हातावर शनी महाराज चांगले पॉवरफुल असतील तर त्याची आपल्याला गरज नाही आहे. मग त्यावेळेस आपल्याला कुठेतरी दरिद्रतेकडे ते नेतं किंवा आपण कुठेतरी मरगळ किंवा आजारपण आपल्याला येऊ शकतं. त्याच्यानंतर कधी नखं वाढवावी? समजा शनी तुमचे कमजोर असतील तर तुम्ही थोडीशी नखं लांब ठेवली तर चालेल, किंवा तुमची नखं बुटकी आहेत म्हणजे शॉर्ट आहेत तर त्यावेळेस तुम्ही शनी महाराजांचा प्रभाव वाढवण्यासाठी थोडीशी नखं वाढवली तर चालतील. त्याच्यानंतर पुरुष देखील आपण बघतो की स्त्रिया तर हल्ली नेल आर्ट वगैरे मस्त करून शनी आणि शुक्र ॲक्टिव्ह करतात, पण त्यांना तेवढी गरज आहे का ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुरुष शक्यतो करंगळीचं आणि अंगठ्याचं बोट वाढवतात. तर अंगठा म्हटलं म्हणजे शुक्र आणि करंगळी म्हटलं म्हणजे बुधाचा आणि चंद्राचा अंमल येतो, पण जास्त करून बुध. तर करंगळीचं नख तुम्ही तेव्हा वाढवा जेव्हा तुमची करंगळी आकाराने कमी असेल किंवा हे जे रवीचं बोट आहे याच्या दुसऱ्या पेरापर्यंत जर तुमची करंगळी पुरत नसेल तर तुम्ही नक्की तुमच्या करंगळीचं बोट वाढवा जर तुम्ही बिझनेस करत असाल तर. आणि अंगठ्याचं नख वाढवणं म्हणजे शुक्र जो आहे त्याच्यावर शनीच आहे, म्हणजे तुम्हाला कुठेतरी परत अंधाराकडे नेणारं ते लक्षण आहे, दरिद्रतेकडे नेणारं लक्षण आहे. त्यामुळे नखं कधीही वेळेवर कापणंच चांगलं आहे. वाढवणं तुम्हाला कधी कधी त्रासदायक होऊ शकतं, शनी ग्रहाचा अतिरेक तिकडे होऊ शकतो, त्यामुळे आपली नखं वेळेवर कापत चला. जर तुमचे ते ग्रह म्हणजे शनी ग्रह जर पॉवरफुल नसेल किंवा तुम्हाला बिझनेससाठी बुध ग्रह जर पॉवरफुल नसेल तर एकदा थोडंसं नख करंगळीचं वाढवून बघा, अन्यथा नाही. धन्यवाद.